खाकीतला हिरो सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे. खाकी वर्दी पाहिली की लोकांच्या मनात भीती, धाक आणि कडक शिस्तीची प्रतिमा उभी राहते. पण या खाकीत सुद्धा एक हळवं हृदय, माणुसकीची जाणीव आणि समाजासाठी धडपडणारी आत्मा दडलेली असते. अशीच जिवंत प्रतिमा म्हणजे म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे. पाच जून हा दिवस त्यांच्या आयुष्यातील आनंदाचा आणि जनतेसाठी अभिमानाचा, कारण या दिवशी जन्मलेला अधिकारी हा हजारो लोकांच्या मनात विश्वासाचा आधार ठरलाय. पुरंदर तालुक्यातील कोडीत या गावातला हा साधा मुलगा लहानपणापासूनच अभ्यासू, शिस्तप्रिय आणि मेहनती. शिक्षण पूर्ण झालं आणि वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी त्यानं खाकी वर्दी चढवली. पण खाकीसोबत मानवी संवेदनशीलता जपली आणि म्हणूनच हा अधिकारी लोकांच्या मनात आपला माणूस बनला. त्यांच्या आयुष्यातले काही क्षण लोक विसरणार नाहीत. दोन हजार सोळामध्ये पालघर जिल्ह्यात जीव धोक्यात घालून पकडलेला सराईत गुन्हेगार, दोन हजार एकवीसमध्ये रायगडमध्ये अंडरवर्ल्डशी संबंध असलेल्या ड्रग्ज प्रकरणातील आरोपीस अटक करून एन सी पीकडे सुपूर्त केलेली धाडसी कामगिरी, हे प्रसंग सांगतात की धोक्यात स्वतःचं आयुष्य टाकून समाज वाचवणं हाच सोनवणे यांचा धर्म आहे. आजवर एकशे पन्नासहून अधिक पुरस्कार मिळवलेला हा अधिकारी जनतेसाठी कडक नसून संवेदनशील आहे. गुन्हेगारांसाठी तो वज्रासारखा कठोर, पण सामान्य लोकांसाठी तो सावलीसारखा मायेचा आधार असतो. त्यांच्या प्रत्येक कामगिरीतून एक संदेश स्पष्ट दिसतो: कायदा कठोर असावा, पण न्याय नेहमी माणुसकीचा असावा. म्हसवड, दहिवडी, फलटण जिथं कुठंही ते गेले तिथं त्यांनी गुन्हेगारीवर लगाम घालत कायदा सुव्यवस्था प्रस्थापित केली आणि त्याचवेळी सामान्य जनतेच्या मनात विश्वासाचं बीज पेरलं. अक्षय सोनवणे हे फक्त पोलीस अधिकारी नाहीत, तर खऱ्या अर्थानं समाजाचे खाकीतले हिरो आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपला आवाज न्यूज आणि संपादक संदीप जठार यांच्या वतीनं त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा. त्यांच्या आयुष्यात आरोग्य, यश, आनंद आणि सेवाभावी ही अखंड ज्योत असाच प्रकाश पसरवत राहो, हीच सदिच्छा. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.